आणि इथंच चालू झाली, अशीच करा.
बरं, चला, ओके.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजाभवानी स्टेडियममध्ये आहोत आणि रेग्युलर या ठिकाणी असतोच आम्ही. बरेचसे आमचे मित्र, सहकारी मित्र आहेत, पण मित्र फक्त फिरतेत, असे राऊंड मारतात, 5-6 राऊंड मारतात, घरी जातात आणि बायकावाला चांगल्या पद्धतीनं खाद्य तयार केलं आहे का, अंडे शिजवलेत का, सकाळी सकाळी पोषण आहार केला आहे का, असं सांगतात, लबाड बोलतात. पण जोपर्यंत या तालमीमध्ये असा घाम काढला जात नाही तोपर्यंत कुठल्याही माझ्या मित्रमंडळीचा व्यायाम होत नाही. तर प्रत्येकाने असा घाम काढावा आणि शरीराची मग पुन्हा सुदृढ शरीराची अपेक्षा करावी. आणि याच्यासाठी ही खोऱ्याचा व्यायाम करायचा. या खोऱ्याच्या व्यायामानं कमरेचा व्यायाम होतो, या मांडीचा व्यायाम होतो, या घोट्याचा व्यायाम होतो, नडग्या चांगल्या राहतात आणि पोट जे आहे चरबी या पाण्याच्या माध्यमातून विरघळते. घाम निघाला पाहिजेत आणि जोपर्यंत घाम निघत नाही तोपर्यंत कुणाचाही व्यायाम होत नाही. म्हणून ग्राउंडला आलेल्या प्रत्येक मित्रानं मी माझ्या शरीरावर घाम काढल्याशिवाय घरी जाणार नाही ही भूमिका त्यांनी निभावली पाहिजे. तर शरीराची अपेक्षा करायची, मग शुगर होणार नाही, बीपी होणार नाही, पोटावर चरबी येणार नाही, शरीर मजबूत होईल आणि मग शरीराची अपेक्षा करायला काय हरकत नाही. तर कसे खोरे मारायचे हे सांगतो. हे रेग्युलर अशा पद्धतीनं खोरे मारायचे. ही पोट जे होतं ना माझं, असं होतं असं. ज्याने ज्याने मला धाराशिव शहरामध्ये पाहिलं त्याने हे पोट 100% पाहिलं असेल. आणि हे पोट ह्या खोऱ्यानं आणि माझ्या एक्झरसाईजच्या व्यायामनं माझी टचिंग पूर्ण होते. अशा पद्धतीचे व्हिडिओ आम्ही व्हायरल केलेले आहेत. तर खोरे कसे मारायचे, छाती कशी मजबूत करायची हे बघा. असा खोऱ्या उंच मारा, असे किमान 1000, 500, 2000 खोरे मारा. पाणी शरीरावर आल्याशिवाय राहणार नाही. फुफ्फुस चांगलं राहील, छाती मजबूत होईल, दंड मजबूत होतील, शरीर मजबूत होईल, शरीर निरोगी राहील. म्हणून माझ्या मित्रमंडळीने खोरे मारायला शिकले पाहिजेत. राऊंड पळत मारा, 15 राऊंड मारतो पळत, 500 मीटरचे 15 राऊंड, 7.5 किलोमीटर रेग्युलर पळतो. आणि अशा पद्धतीने व्यायाम करा. 100% या बाजूची चरबी या हातानं अशी मारल्यावर कमी होते, पुन्हा दुसऱ्या हातानं अशी चरबी कमी करा. चांगल्या पद्धतीने व्यायाम करा. हे ग्राउंड आहे आणि हे ग्राउंड आहे, ग्राउंड हे ग्राउंड 500 मीटरचं आहे. 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर असे 15 राऊंड मारले, 7.5 किलोमीटर होते. जोर मारा 100च्या पट्टीत, पूर्ण जम्पिंग मारा 100च्या पट्टीमध्ये, अशी जम्पिंग मारा रेग्युलर 100, 200, 500, 600, 1000, चरबी कशी कमी होत नाही ते बघूया. तर असे हे ग्राउंड आहे, हे ग्राउंड आम्ही तालीम बनवली आणि ही तालीम ह्याच खोऱ्यानं उकरून बनवलेली आहे. इथं हिंद केसरी एक कार्यक्रम झाला होता, तिथली आम्ही माती ही लाल आणून बारके लेकरं खेळावे आणि या तालमीतला एखादा विद्यार्थी महाराष्ट्र लेवलला, हिंद केसरी, देश लेवलला, ऑलिम्पिकमध्ये जावा, की धाराशिवमधला एक विद्यार्थी पुढे जावा अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून हे तालीम मी रेग्युलर करत असतो. धाराशिवमधल्या सर्व मित्रमंडळीला माझी विनंती आहे, आपले लेकरं आणा, खेळवा, मजबूत बनवा, तुम्ही पण मजबूत राहा, निरोगी राहा. शुगर नसावी, बीपी नसावी, शरीर सुदृढ असावं, मजबूत जीवन जगा, 100 वर्ष गाठा, एवढीच अपेक्षा. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच व्यायामाचे, शरीर सुदृढ करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.